शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वात अंबरनाथ परिक्षेत्रातील अनेक प्रलंबित नागरी समस्या निर्मूलनाबाबत अंबरनाथचे मुख्याधिकारी तथा प्रशासक उमाकांत गायकवाड यांना देण्यात आले निवेदन. शिवसेना उबाठा पक्षाचे उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया, शहर प्रमुख अजित काळे, संदीप पगारे, उपशहर प्रमुख महेंद्र कांबळे, माजी नगरसेविका ॲडव्होकेट रेश्मा काळे, तसेच उपसंघटक प्रकाश कांबळे, विभाग प्रमुख राजेंद्र मांजरेकर, उपविभाग प्रमुख रमेश वारेंगे अशा इतर अनेक शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांची विशेष उपस्थिती. पालिका प्रशासनाचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या माध्यमातून सदर प्रलंबित अनेक नागरी समस्या तथा मूलभूत प्रश्न मार्गी लावण्याबाबतचे आश्वासन. इंडिया टाइम्स न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ शहरातील टॅक्स पेयर अर्थात करदात्या नागरिकांना भेडसावणाऱ्या अनेक नागरी मूलभूत समस्या तथा मूलभूत प्रलंबित प्रश्न मार्गी लागावे, तसेच अनेक ठिकाणी पालिका प्रशासनाच्या माध्यमातून सुरू असणारी अर्धवट स्वरूपातील कामे त्वरित पूर्ण करावी, घंटागाडींची संख्या वाढवत शहर कचरामुक्त करावे, तसेच पालेगाव परिसरात सुरू असणाऱ्या अनेक विकास कामांबाबत माहितीच्या अधिकारांतर्गत मागण्यात आलेली माहिती अपुरी स्वरूपात असल्याने सदर संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशा व इतर अनेक मूलभूत नागरी समस्यांबाबत शिवसेना उबाठा जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या प्रमुख नेतृत्वात शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने पालिका प्रशासनाचे मुख्याधिकारी तथा प्रशासक उमाकांत गायकवाड यांची पालिका मुख्यालयात भेट घेत त्यांना सदर गंभीर नागरी समस्या निर्मूलनाबाबत निवेदन देण्यात आले. सदर प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया, शहर प्रमुख अजित काळे, संदीप पगारे, माजी नगरसेविका ॲडव्होकेट रेश्मा काळे, उपशहर प्रमुख महेंद्र कांबळे, गणेश घोडे, मधुकर महाजन, अमर परदेशी, उपशहर संघटक प्रकाश कांबळे, विभाग प्रमुख राजेंद्र मानेरकर, उपविभाग प्रमुख रमेश वारेंगे असे इतर अनेक शिवसेना पदाधिकारी यांनी विशेष उपस्थिती लावली. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या प्रमुख नेतृत्वात अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्याशी पावसाळ्यापूर्वी करण्यात येणारी नालेसफाई, साथीचे रोग पसरू नयेत म्हणून पालिका प्रशासनाकडून नियमित अपेक्षित औषध फवारणी तसेच मंजूर विकास आराखड्याला धाब्यावर बसवीत पुनर्विकासाच्या नावाखाली शहरातील सुरू असणारी अनेक बांधकामे तथा विकास कामे याबाबत पालिका अधिकाऱ्यांची समिती गठीत करावी, तसेच लोकनगरी संकुलांतर्गत नादुरुस्त मोडकळीस आलेल्या पाण्याच्या टाकीची तपासणी करावी, महिलांसाठी बंद असणारी व्यायामशाळा नव्याने साहित्य बसवून पुन्हा सुरू करावी, तसेच शहरातील खराब रस्त्यांची पालिका प्रशासनाकडून तत्काळ रस्ते दुरुस्ती करावी. पालेगाव परिसरातील शिवसेना विभाग प्रमुख राजेंद्र मानेरकर तथा उपविभाग प्रमुख रमेश वारेंगे यांच्या माध्यमातून पालेगाव परिक्षेत्रात अंबरनाथ नगरपालिकेच्या माध्यमातून सुरू असणाऱ्या विविध विकास कामांबाबत माहितीचा अधिकार मागवला असता सदर प्रकरणी अतिशय त्रोटक तथा अपुरी माहिती देणाऱ्या अधिकाऱ्यांवर माहितीच्या अधिकाराचे हनन करण्याच्या अनुषंगाने कडक कारवाई करावी अशा व इतर अनेक मूलभूत नागरिक समस्यांबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या प्रमुख नेतृत्वात अवगत करीत त्यांना निवेदन देण्यात आले. तसेच सदर प्रकरणांतर्गत लवकरात लवकर अपेक्षित कार्यवाही न झाल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून पालिका प्रशासनाविरोधात तीव्र जनआंदोलन उभारण्याचा इशारा देखील यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वात पालिका प्रशासनाला देण्यात आला. Bureau report, India Times news.
त्या बाबतीत तुम्ही त्यांना एक नि- हे निवेदन सुद्धा दिलेलं आहे, त्या बाबतीत काय सांगाल?
अंबरनाथ शहर शाखेच्या वतीनं आज एक शिष्टमंडळ मुख्याधिकारी आणि तहसीलदार यांना भेटलेलं आहे. मुख्याधिकारी मुख्याधिकारी यांच्या लक्षात आणून दिलेलं आहे की जूनमध्ये पावसाळा सुरू होणार, त्यापूर्वी पावसाळ्याची नाली सफाई व्यवस्थित झाली पाहिजे. जी सध्या परिस्थिती आहे मग ती कल्याण अंबरनाथ पूर्वकडून पश्चिमकडे जाणारा भुयारी मार्ग तो ओपन केल्यास रस्त्यासाठी सुखकर होईल, त्याचबरोबर पाण्याचा निचरा पण होईल. त्याचबरोबर महानगर नगरपालिकेने बारा फूट भिंत बांधली, त्यामुळे बी केबिनमध्ये परिसरामध्ये पाणी निचरा होणार नाही, पाणी तुंबू शकतं. अगोदर समस्या आहे, त्यात समस्या वाढू शकते. लोकनगरी येथे असलेली टाकी ती भयावह भयानक परिस्थिती आहे, डेंजर आहे, पडल्यानंतर अपघात होऊ शकतो. कित्येक वर्षापासून ती बांधलेली आहे. गंमत म्हणजे अजून मुख्याधिकारी यांना माहीत नाही ती त्या टाकी बांधली कोणी, नगरपालिकेने बांधली, एम जे पीने बांधली का त्या लोकनगरीवाल्याने बांधली. ते आज मुख्याधिकारी सांगितले मी व्हेरीफाय करतो, आम्ही त्यांना वेळ दिले, आठ दिवसात ते व्हेरीफाय करतील, त्याच्यात तातडीने कारवाई करतील. त्याचबरोबर कचरा उचलला जात नाही, त्यामुळे कचऱ्याचं साम्राज्य आहे, घाणीचं साम्राज्य आहे, हेही त्यांनी मान्य केलेलं आहे. ही सुदैव की आपल्याला त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि दुर्दैव असं की अंबरनाथकरांचं की कचऱ्याचं साम्राज्य आहे हे त्यांनी मान्य केलेलं आहे. ते लवकरात लवकर संपवा, कचरा उचलला पाहिजे, त्याचबरोबर सेपरेशन झालं पाहिजे. नगरपालिका आम्ही त्या सर्वेक्षणामध्ये उत्कृष्ट नगरपालिका म्हणून दोन वेळा नामांकन आलेले आहे, पण कचरा उचलला जात नाही किंवा सॅग्रिगेशन होत नाही, ही दुर्दैव आहे.
दोन वेळा नामांकन आलेलं.
ते सॅग्रिगेशन व्हावं आणि जिथं कचरा उत्पन्न होतो म्हणजे घरातच तो घ कचरा उचलला गेला पाहिजे, तो डम्पिंग ग्राउंडपर्यंत न जाता त्याच्यावर प्रक्रिया केली पाहिजे, अशा प्रकारची मागणी या शिष्टमंडळाच्या वतीने केली.
महिला महिलेचं
त्याचबरोबर आमच्या रेश्माताई काळे यांनी त्यांच्या प्रभागामध्ये नगरपालिकेने बांधलेली महिलांसाठी व्यायामशाळा एक चांगला कन्सेप्ट आहे. व्यायामशाळा असतात पण महिलांसाठी स्पेशल नगरपालिकेने बांधलेली शाळा कोरोना काळापासून बंद आहे, आताही बंद आहे आणि नगरपालिकेचे त्याकडे दुर्लक्ष आहे. महिलांना एकमेव संधी की तिथं आपलं सध्याच्या परिस्थिती आपण पाहतोय, महिलांवरचे अत्याचार, भस्मासूर वाढलेले आहेत, त्यांचा मुकाबला करण्यासाठी महिला सशक्तीकरण असले पाहिजे, पण नगरपालिकेचे तिकडे लक्ष नाही. तर मुख्याधिकारी तेही मान्य केलं नाही नाही अशा इमारतीचा वापर झाला पाहिजे. आणि त्याचबरोबर कुठलाही भेदभाव न करता अंबरनाथकरांच्या ए टू झेड नागरिकांचं समस्यांचं निवारण झालं पाहिजे, कामं झाली पाहिजे. प्रभाग कोणाचाही असू दे, प्रत्येक प्रभागामध्ये काम झालं पाहिजे, अशी अशा प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी.